अय मामा, लका एवढ्या मारानात एकटं का म्हणून बसलाय?
एकटं बसण्याचं कारण आहे रे.
काय?
मग तुला काय माहीतच नाही का?
आता माहिती असतं तर विचारलं असतं का मामा?
एवढ्या मळा रानात बसण्याचं एकमेव कारण, प्रत्येक माणसाच्या मागं दुःख आहे.
काय व? बरोबर आहे की.
मग तो नेहमी दुःखाच्याच या दरीमध्ये का कोसळलेला असतो? याचा अभ्यास करण्यासाठी ना मोठमोठ्या संतांनी एक एकांत गाठला.
हां. हां.
म्हणून मी सुद्धा आज एकांतात येऊन अभ्यास करतोय. आणि मला सुद्धा थोडीशी जाणीव झाली र की माणसाच्या पाठीमागच दुःख का लागतं, माणूस दुःखी का आहे?
हां.
तर माणूस ना मोरेश्वर खऱ्या अर्थानं स्वार्थी बनलेला आहे.
हां.
प्रत्येक गोष्टीत माणूस स्वार्थ करतोय. सख्या भावाची जमीन हडपतोय, सख्या भावाची जमीन कुठंतरी पोखरतोय.
हां.
आईवडिलांचा विचार करत नाही, बहिणी बाळांचा विचार करत नाही.
हां.
हा, फक्त परमेश्वराचं ध्यान करतो. पण कशासाठी करतो? की आपला स्वार्थ साधण्यासाठी. देवाला नमस्कार करायचा, डोळं झाकायचं आणि मागायचं. मग त्या देवानं जर त्याला सायकल दिली ना तर उद्या तो मोटरसायकलची अपेक्षा करतो. परमेश्वरानं त्याची मोटरसायकलची अपेक्षा पूर्ण केली की तो चार चाकीची अपेक्षा करतो. चार चाकीची अपेक्षा केली ना की मग तो बंगल्याची अपेक्षा करतो. तर जेवण केल्यानंतर त्या पाहुण्याचं मन तृप्त होतं, त्याच्याबरोबर आलेल्या दहा पाच लोकांचं बी मन तृप्त होतं.
हो.
का होत का होतं?
बरोबर आहे की.
तर पाहुणे आल्यात म्हणून यांना बोकड आणलेलं असतं, ते बोकड कापलेलं असतं, त्याचं मटण बनवलेलं असतं आणि ते मटण त्या दहा पाच लोकांनी खाल्लेलं असतं, हे का नाही?
हो. बरोबर आहे की. हो.
पण जाताना तो पाहुणा काय म्हणतो, पाहुणं एक नंबर स्वयंपाक केलता बरं का, पण ज्या स्वयंपाकानं ज्या बोकडानं त्यांचं मन तृप्त केलं होतं का नाही, त्या बोकडाचं नाव कवा ओठावर येत नाही.
हां.
जीव बोकडाचा जातो आणि मन प्रसन्न यांचं होतं. म्हणून कोणतीही गोष्ट करताना मनापासून करायची. लोकाचा तोटा होईल आणि आपला फायदा होईल असं कधीच करायचं नाही.
बरोबर आहे की.
आणि दुःखाचं खरं कारण हेच आहे, स्वार्थ साधू नका. अन्न पाणी वस्त्र निवारा ह्या चार मूलभूत गरजा माणसाला मिळाल्या ना तर माणूस स्वर्गात जसे देव सुखी आहेत तसं या भूतलावर माणूस सुखी राहील.
हां.
आणि याचा अभ्यास करण्यासाठी मी इथं आलतो. आता तुम्हाला विचारलं म्हणून मी तुला सांगितलं, नाहीतर मी सांगणारच नव्हतो. असू दे.
मामा, तुम्ही लका लाख मोलाची गोष्ट सांगितली मला बरं का आज.
हं? मग हे तर जीवनाचं खरं सत्य आहे. माणसाला हे माहीतच नाही की माणूस जन्माला नागवाला आहे आणि तो नागवाच जाणार आहे. पण माणसाच्या अपेक्षा कधी थांबलेल्या नाही आहेत. म्हणून माणसाने अपेक्षा करू नका. माणसाने माणसासारखं वागा आणि माणसाने माणसासारखं जगा, हेच ह्यातून उद्दिष्ट होते.